ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई.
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 विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई.
जय जय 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 विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई. जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई. जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई.
ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवघारी जोची. जैसे शारदचिये चंद्रमळे, माती अमृतकण कोवळे, तेवेचिती मन मवाळे चकोर तलगे. माझा मराठाची बोलू कौतिके, परी अमृता तेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, आकारू जेथ सरे जीवतत्व.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
मी सौ. शीतल अजित आढाव, मुक्काम पोस्ट त्रिंबकपूर, तालुका राहुरी. मी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 725व्या समाधी सोहळ्यानिमित्ताने आयोजित केलेला हस्तलिखित ज्ञानेश्वरी संकल्प भगवान पंढरीनाथाच्या कृपेने आणि माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने पूर्ण केला. हस्तलिखित ज्ञानेश्वरी संकल्प हा मेसेज मला व्हॉट्सअप ग्रुपवर मिळाला.
तो वाचून माझी खूप इच्छा झाली की मीही या संकल्पाचा भाग व्हावं, म्हणून मी दत्ताभाऊ चिंचवडे यांच्याशी संपर्क केला. त्यांनी मला सविस्तर माहिती दिली. या ग्रंथाच्या लेखनासाठी वही आमच्यापर्यंत पोहोचवली. खरंच दत्ताभाऊंच्या या संकल्पामुळे ज्ञानेश्वरीतील एक एक शब्द अश्म असणारे मी माझ्या हाताने पूर्ण श्रद्धेने ते ज्या वहीत लिहिले ती वही आज ग्रंथस्वरूप झाली. सर्वप्रथम मी दत्ताभाऊंना खूप खूप धन्यवाद देते. हे लिखाण करत असताना मला खूप अनुभव आले, ते शब्दात सांगता येत नाही. ती अनुभूती अशी एक गोष्ट आहे की ती अनुभवायची असते. जस जस गेले तस तसा माझा लिखाणाचा उत्साह वाढत गेला. खरंच ज्ञानेश्वरी एक ऊर्जा देणारं तत्व आहे. लिखाण सुरू असताना मी श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी जाऊन आजान वृक्षाखाली ज्ञानेश्वरीतील काही ओव्या लिहिल्या. मी जेव्हा समाधीच्या दर्शनाला गेले तेव्हा माझ्या हातात माझा हस्तलिखित ग्रंथ होता. जेव्हा मी माझ्या माऊलींच्या समाधीवर मस्तक ठेवलं तेव्हा माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मला त्या दर्शनाने आत्मिक समाधान मिळालं. ज्ञानाचा सागर असलेल्या माऊलींचा आशीर्वाद मला या लेखनातून मिळाला. माझ्या जीवनातील प्रत्येक सुखदुःखात माऊली माझ्याबरोबर असल्याचा संकेत मला मिळाला. ज्ञानेश्वरी म्हणजे जीवनाचे सर्व अंग आहे, ज्ञानाचा सागर आहे. या लेखनाने माझे जीवन बदलले, माझ्या विचारात बदल झाला. लिहिण्यासारखं खूप आहे, पण त्या अनुभव मांडण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. आज मी खूप आनंदात आहे. माऊलीने माझ्या हातून ही सेवा करून घेतली. खरंच मी मनापासून या संकल्पाचे आयोजन करणाऱ्या व्यक्तींचे आभार मानते. त्यांच्यामुळे खूप सुंदर सुवर्ण संधी माझ्यासारख्या लाखो भाविकांना मिळाली. धन्यवाद.